मी असं म्हणाले होते की जो लोकांनी गृहीत धरलेला निर्णय मी देणार नाही आणि आज दोन्ही गटाला तुम्ही अपात्र ठरवलेलं नाही, काय सांगा?
नाही बघा, आज हा प्रलंबित निर्णय देत असताना मी कायद्यातल्या सर्व तरतुदींचं तंतोतंत पालन केलं आहे. त्याचप्रमाणे या आपल्या ज्या संविधानातील तरतुदी आहेत ह्या संदर्भात त्या सगळ्यांचं पालन केलं आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले निकष आहे त्याच्या अनुषंगाने निर्णय घेतलेला आहे.
हं, हं.
आणि आपल्याला माहीत आहे की मूळ पक्ष कुठचा आहे हा ठरवल्यानंतर त्या पक्ष, मूळ पक्ष ज्यांचा आहे त्या पक्षाच्या इच्छेनुसार आपल्याला व्हिपला रेकग्निशन द्यायला लागतं, ते आपण दिलेलं आहे.
हं, हं, हं. हो, हो.
आणि ते रेकग्निशन दिल्यानंतरही जो व्हिप इश्यू केला गेला आहे तो व्हिप हा योग्यरित्या बजावला गेला होता का हे पण बघणं आवश्यक आहे.
हं, हं, हं. हां, हां.
त्यामुळे जरी एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला आपण रेकग्निशन देऊन त्यांच्या व्हिपला रेकग्निशन दिलं जरी असेल तरी तो व्हिप योग्यरित्या बजावला गेला नसल्यामुळे आपण ठाकरे गटातील आमदारांना अपात्र ठरवू शकत नव्हतो.
हां, हां.
म्हणूनच योग्य सगळ्या आपण जर ह्या ऑर्डरचं संपूर्ण आकलन केलं आणि नीट वाचून घेतलीत तर आपल्याला समजेल या ऑर्डर पार्टचं रॅशनल आणि रेशो.
काय राहिलं असेल तर विचारा. राहिलेलं विचारा. चालू ठेवा, चालू.
सर, ज्या पद्धतीनं दोन्हीही गटाकडनं म्हटलं जाते की कोणालाही डिस्क्वालिफाय केलं नाही, दोघांनाही डिस्क्वालिफाय केलेलं नाही आहे.
इकडे आहे ना, बोलणार.
उद्धव गट या विरोधात आता पुन्हा सुप्रीम कोर्टात जाणार असं म्हणतात.
हे बघा, आपल्याला माहिती आहे आपल्या देशातल्या कायद्यानुसार आणि ज्युरिस्प्रुडन्सनुसार ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की कुठचाही निर्णय नियमबाह्य अथवा घटनाबाह्य झाला असेल तर तो कोर्टात जाऊ शकतो. परंतु कोर्टात गेलो, याचिका दाखल केली म्हणजे दिलेला निर्णय चुकीचा ठरत नाही, आपल्याला सिद्ध करायला लागतं. माझं असं म्हणणं आहे की जर का मी दिलेला निर्णय आपण नीट ऐकला असेल अथवा त्याचं नीट आकलन केलं, वाचलात तर आपल्या मनातला संभ्रम दूर होईल आणि प्रत्येक दिलेल्या निर्णयातला आपण आपल्या ऑर्डरमध्ये जस्टिफाय केलेला आहे, रिझनिंग दिलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं मी दिलेला निर्णय हा अत्यंत सस्टेनेबल आणि शाश्वत असा निर्णय आहे आणि that will live the test of time. आणि माझा हा सातत्याने प्रयत्न राहिला आहे, जो निर्णय मी देईन तो अत्यंत जबाबदारीपूर्वक सामान्य माणसाचा संसदीय लोकशाहीवर विश्वास वाढेल, बळकट होईल असा निर्णय द्यायचा मी प्रयत्न केला आहे. एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या गटाला खुश किंवा नाराज करणं हे माझ्यासाठी क्रमप्राप्त नव्हे. सामान्य माणसाला ह्या लोकशाहीवरती विश्वास अधिक बळकट करून देण्यासारखा निर्णय देणं हे माझ्यासाठी क्रमप्राप्त आहे.
सर, तुम्ही शिंदे गटाच्या आमदारांना डिस्क्वालिफाईड केलं नाही म्हणून अशा प्रकारे घटना आता देशभरामध्ये घडणार, अशाच प्रकारे रिजनल पक्षाला फोडून सरकार स्थापन केले जाणार, अशी भीती जी आहे.
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कुठच्या पक्षाचा काय फायदा आहे अथवा नुकसान आहे हे बघून जर मी निर्णय द्यायला लागलो तर मी न्यायबुद्धीने निर्णय देऊ शकणार नाही. मी जो निर्णय दिलेला आहे तो कायद्यातल्या संबंधित तरतुदींच्या अनुसार, संविधानाच्या अनुसार आणि ज्या सुप्रीम कोर्टाने जे निकष दिले आहेत आपल्या ऑर्डरमध्ये त्याच्या अनुषंगाने दिलेला हा निर्णय आहे आणि त्यामुळे मला वाटतं यात कुठच्याही प्रकारची चूक झाली नाही आहे. त्यामुळे असे आरोप करणं किंवा असले कन्क्लुजन्सला येणं हे मला वाटतं संविधानाचा आणि या प्रक्रियेचा कुठेतरी अवमान केल्यासारखं आहे. जर का डिफेक्शनची केस बनते, जर का शेड्यूल 2 खाली ते शेड्यूल 10 खाली ते पॅराग्राफ 21A किंवा 21B खाली क्वालिफाय होतात अपात्रतेसाठी, तर त्यांना अपात्र ठरवायला लागेल. आपल्याला इतर राजकीय विचार ह्या याचिका ठरवताना करता येत नाही.
सर, शरद पवार म्हणतायत की it will set a dangerous precedent for the future cases आणि ते म्हणतायत की many ambitious leaders in BJP will also take over the party in a similar manner.
हे बघा.